हॅलो फ्रेंड, मित्रांनो, तुम्हाला हा एक प्रश्न पडलेला असेल की रेल्वे ALP CBT 2ला normalization होईल की नाही, बरोबर? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी आणि बऱ्याच जणांचे मला मॅसेज येत आहेत की सर, CBT 2ला normalization होईल का? तर या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आत्ता तुमची एक्झाम झालेली आहे 2 आणि 6 मेला, बरोबर? आणि आत्ता 2 आणि 6 मेला जी तुमची एक्झाम झालेली आहे त्या एक्झाममध्ये प्रत्येक झोनची एक्झाम हे एकाच दिवशी आणि एकाच शिफ्टला होते, बरोबर? एकच दिवशी, बरोबर, आणि एकच शिफ्ट, ठीक आहे. मग आता बऱ्याच जणाला समजतंय की एकाच एक्झाम एकाच दिवशी आणि एकाच शिफ्टला असेल तर normalization होणार नाही, बरोबर? होणार नाही, बरोबर. पण बऱ्याच जणांचे डाऊट आहेत की सर, बरेच व्हिडिओ बनवले गेलेले आहेत की ज्यामध्ये सांगितलेलं आहे की normalization होईल, बरोबर? आता त्याच्या मागचं आपण तथ्य बघू की होईल का म्हटलं जात आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण मुंबईचा जर विचार केला तर मुंबईची एकाच दिवशी 6 तारखेला, बरोबर, 6 तारखेला शिफ्ट 1मध्ये, फर्स्ट शिफ्टमध्ये, बरोबर, सगळ्यांचा पेपर झालेला आहे, ठीक आहे. जर आता मुंबई झोनचं normalization केलं, समजा मुंबई झोनचं normalization केलं तर मला सांगा मित्रांनो की नॉर्मलायझेशनमध्ये काहींची मार्क वाढतील, काहींची कमी होईल, असं होईल का? समजा तुम्हाला 40 मार्क आहेत आणि एखाद्याला 60 मार्क आहेत, ठीक आहे, 50 मार्क आहेत, ठीक आहे. तर जर त्या मुंबईचं normalization केलं, म्हणजे शिफ्टचं normalization केलं, तर मला सांगा हे दोन्हीही पेपर एकाच शिफ्टला झालेला आहे, शिफ्ट 1ला, बरोबर? मग मला सांगा जर 44ची तुमची 40ची जर तुमची मार्क 44 झाली समजा नॉर्मलायझेशननी, तर 50ची मार्क किती होतील? 52 किंवा ऑब्लिक 58 वगैरे अशी होतील का मला सांगा. जर 40ची 44 झाली, 40ला जर 4 मार्क वाढली तर 50ला 5 मार्क वाढतील, बरोबर? म्हणजे 50ची मार्क किती होतील तुमची? 50ची मार्क किती होतील तुमची? 50ची मार्क होतील 55, बरोबर? मग normalization करून फायदा काय आहे?
बरोबर? Normalization करून फायदा काय होणार आहे? कारण एका शिफ्टला जर पेपर झालेला आहे तर आपण असं म्हणू शकत नाही की हे 40 ज्याला मार्क पडलेत त्याचा पेपर हार्ड होता, बरोबर, आणि 50 मार्क पडलेत त्याचा पेपर इझी होता, असं म्हणू शकत नाही. का? व्यवस्थित लक्ष द्या. मी व्हिडिओ त्या पाय तयार केलेला आहे की तुमचा डाऊट क्लिअर होईल. पेपर जर एकाच डेटला एकाच शिफ्टला झाला असेल आणि त्यामध्ये एकाला 40 मार्क आणि एकाला 50 मार्क जर पडले असतील तर normalization नंतर एकाची मार्क वाढणे आणि एकाची मार्क कमी होणे असं होईल का? किंवा कमी एकाची वाढतील आणि एकाची जास्त वाढतील असं होईल का? अजिबात होणार नाही. कारण एकाच शिफ्टला जर पेपर झालेला आहे तर दोघांनाही सेमच पेपर असणार आहे. बघा, दोघांनाही सेमच पेपर असणार आहे, बरोबर? मग normalization होऊन एकाची मार्क जास्त आणि एकाची मार्क कमी वाढूच शकत नाहीत, त्यामुळे normalization होणार नाही असं माझं मत आहे. वैयक्तिक माझं मत आहे मित्रांनो की होणार नाही. आता बाकीचे जे सांगतायत ते त्यांना माहीत, ठीक आहे. पण अजून एक गोष्ट आहे बघा, अजून एक गोष्ट नीट समजून घ्या. बघा आता की 19 जे अगोदर एक्झाम झाली होती 19 आणि 20 मार्चला, 20 बरोबर मार्चला होते, त्यामध्ये 19 मार्चला शिफ्ट वनमध्ये काही जणांचे पेपर झाले होते, काही झोनचे पेपर झाले होते मित्रांनो, आणि त्यांचे पेपर डबल घेतलेले नाहीत, त्यांचे पेपर डबल घेतलेले नाहीत. त्यात जम्मू काश्मीर पण आहे बहुतेक आणि अजून एक दोन आहेत झोन, बरोबर. तर त्यांच्यातून जे राहिले होते त्यांचे पेपर डबल घेतले गेलेले आहेत. कधी? आत्ता 2 आणि 6 मार्च मेला जे पेपर होते त्यामध्ये घेतलेले गेलेले आहेत. मग आता या मुलांचे 2 वेळा पेपर झाले, बरोबर. एकदा 19 मार्चला शिफ्ट 1मध्ये आणि दुसरं म्हणजे 2 आणि 6 मार्च 6 मेच्या कुठंतरी मध्ये एका शिफ्टला, बरोबर. म्हणजे 2 वेळा त्यांचे पेपर झाले. मग आता त्यांचं normalization होण्याची शक्यता आहे, बरोबर. त्यांचं normalization होण्याची शक्यता आहे, बरोबर. म्हणून काही जण बोलत आहेत की normalization होणार आहे, ठीक आहे. मी आता तुम्हाला या व्हिडिओतून एवढं परफेक्ट सांगेल की ज्या झोनचा पेपर एका शिफ्टमध्ये झालेला आहे, एकाच शिफ्टमध्ये झालेला आहे त्यांचं normalization होणार नाही. कारण normalization जरी झालं तरी काय फरक पडणार आहे त्यांना, कारण पूर्ण झोनचं मेरिट सोबत लागतं, बरोबर. पेपर एका शिफ्टला झालेला आहे, 40 मार्कवाल्याची जर 44 झाली तर 50 मार्कवाल्याची 55 होणार आहेत. फरक काय पडणार आहे? कोणीही कुणाच्या पुढे किंवा मागे जाणार नाही, बरोबर. कोणीही कुणाच्या पुढे किंवा मागं जाणार नाही, त्यामुळे normalization करून त्यांचा फायदाही नाही, कारण क्वेश्चन पेपर पूर्ण झोन एका शिफ्टला झाल्यामुळे एकच क्वेश्चन पेपर आहे, बरोबर आहे ना. त्यामुळे normalization ज्या झोनचा पेपर एका शिफ्टला झालेला आहे त्याचं normalization होणार नाही, ठीक आहे, होणार नाही. पण ज्यांचा पेपर 2 किंवा 2पेक्षा जास्त, आता ॲक्च्युली 2पेक्षा जास्त झालेला नाही, 2 शिफ्टला झालेला आहे, ठीक आहे, 2 शिफ्टला झालेला आहे, त्यांचं normalization होऊ शकते, त्यांचं normalization होऊ शकते. मग आता मुंबईचा पेपर एकाच झोनला झालेला आहे, बाकी पण बरेच म्हणजे 2 ते 3 झोन असे आहेत, 2 ते 3 झोन असे आहेत की ज्यांचा पेपर 2 शिफ्टला झालेला आहे, बाकी सर्व झोनचा पेपर हा एकच शिफ्टला झालेला असल्यामुळे normalization त्या झोनचं होणार नाही, ठीक आहे. म्हणजे तुमचा डाऊट क्लिअर करायचा झाला तर मी एकाच वाक्यात सांगेल की ज्या झोनचा पेपर एकाच शिफ्टला झालेला आहे त्यांचं normalization होणार नाही, ठीक आहे. ज्यांचा पेपर 2 शिफ्टला झालेला आहे त्यांचं normalization होण्याची शक्यता आहे, होण्याची शक्यता आहे म्हणतोय मी, होईल असं नाही. आणि ते फक्त 2 ते 3च झोन आहेत, 2 ते 3च झोन आहेत की ज्यांचं normalization होण्याची शक्यता आहे, ठीक आहे. आता normalizationचा परिणाम काय होईल, त्याचा इफेक्ट मेरिटवरती काय होईल, बरोबर. एकाच झोनला पेपर झाला असल्यामुळे normalization होणार नाही हे मी सांगितलं, ठीक आहे. तरीही normalization समजा झाले, normalization झाले तर काय होईल, तर सर्वांचीच मार्क सेम प्रमाणात वाढतील, सेम प्रमाणात वाढतील. जसं मी सांगितलं 40ची 44 झाली तर 50ची 55 होतील, 60वाल्यांची 66 होतील. म्हणजे बघा 40ला 4 वाढले तर 50ला 5 वाढेल, 60ला 6 वाढेल, 70ला 7 वाढेल, बरोबर. त्यामुळे फरक काहीच पडणार नाही, कोणीही कुणाच्या पुढे, बघा कोणीही कुणाच्या पुढे किंवा मागे जाणार नाही, कारण पेपर एकाच शिफ्टला झालेला आहे, बरोबर. एकाच शिफ्टला झाला असल्यामुळे कोणीही कोणाच्या पुढे किंवा मागे जाणार नाही, ठीक आहे. त्यामुळे normalization करून त्यांना फायदा काय आहे तेवढं फक्त सांगा, तुमचाही फायदा नाही, बरोबर, आणि आयोगाचाही फायदा म्हणजे रेल्वे बोर्डचा पण फायदा नाही.
त्यामुळे normalization फक्त त्यांचंच करू शकतात ज्यांचा पेपर 2 शिफ्टमध्ये झालेत. ठीक आहे, इथं डाऊट क्लिअर झाला. त्यामुळे normalization झालं तरी तुम्हाला घाबरायची गरज नाही, कारण तुमच्या पुढं कोणीही जाणार नाही, तुमच्या पुढे पुढे कोणीही जाणार नाही, त्यामुळे घाबरायची गरज नाही. आणि normalization नाही झालं तर मेरिट जास्त जाणार नाही, बरोबर, जास्त जाणार नाही. का जाणार नाही? तर normalizationने जे 4, 5, 7 मार्क जे मुलांची वाढतात ते वाढणार नाहीत, बरोबर, normalization न झाल्यामुळे. त्यामुळे जे मेरिट मागच्या वेळी समजा काही 58 वगैरे असं काहीतरी लागलं होतं ओपनचं, तर ते normalization होऊन लागलं होतं, बरोबर. normalization न झाल्यामुळे तेच मेरिट तुमचं 3 ते 4 मार्कांनी कमी येणार, बरोबर, ठीक आहे, कमी येणार 3 ते 4 मार्कांनी, त्यामुळे मेरिट ही कमी लागणार. त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. normalization झालं तरी तुमची मार्क वाढणार आहेत, normalization नाही झालं तर मेरिट कमी लागणार आहे, बरोबर. दोन्हीकडून तुमचाच फायदा आहे किंवा पॉझिटिव्ह आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात घाबरू नका, normalization हो अगर नाही हो, तुम्ही डायरेक्ट आपला सायकोचा अभ्यास सुरू करून द्या, ठीक आहे. पुढची व्हिडिओ मी सायकोवर बनवणार आहे. सायकोबद्दल बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जी की त्याची लँग्वेज, बरोबर, टेस्ट किती असतात टोटल, ठीक आहे, एक्झामला किती येतात आणि टोटल किती असतात, टोटल किती असतात आणि एक्झामला किती येतात, ठीक आहे, कशा प्रकारचे असतात, ठीक आहे. परत सायकोनंतर मेरिट कसं लागतंय, ह्या गोष्टी क्लिअर करणार आहे. तरी ज्यांचं CBT 2 दिले असेल आणि सायकोचा अभ्यास करत असेल किंवा रेल्वेचा अभ्यास करणाऱ्या सर्वांनी रेल्वेच्या एक्झामच्या नोटिफिकेशनसाठी, माहितीसाठी, बरोबर, आपला हा यूट्यूब चॅनल जॉईन करून घ्या, तसेच सबस्क्राईब करून घेऊन लाईक करा, ठीक आहे. Thank you friend. आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. तसेच आपला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ALPच्या सायकोच्या किंवा ALPच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यामधून ॲड होऊ शकता. Thank you friend.